SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. यंदा कोविड-19चा प्रादुर्भाव लक्षात घेऊन संगमनेर येथील प्रशासनाने लाडक्या गणरायाच्या विसर्जनाच्या दिवशी कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून नागरिकांनी सामाजिक अंतर ठेवत गणरायाला निरोप द्यावा यासाठी प्रशासनाच्या वतीने अधिकारी वर्गाने स्वतः हजर राहत संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथे अतिशय शांततेत बाप्पाच्या विसर्जनाची प्रक्रिया राबवून घेण्यात आली. यंदाचा गणेशोत्सव जलप्रदूषणमुक्त व पर्यावरणपूरक साजरा व्हावा या उद्देशाने संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील पोलीस व स्थानिक प्रशासनाच्या वतीने श्री विसर्जनाची तयारी करण्यात आली होती. ठिकठिकाणी कृत्रिम विसर्जनासाठी सोय करण्यात येऊन मूर्तिदान प्रक्रिया राबवण्यात आली. याप्रसंगी संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक वैभव रुपवते, पोलीस हवालदार बाळासाहेब घोडे, अनिल मोरे, महेंद्र सहाने, लुमा भांगरे, पोलीस पाटील बाळासाहेब खरात, धांदरफळ बुद्रुकचे सरपंच भानदास थेटे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी काळे, ग्रामविकास अधिकारी अशोक वरपे आदींसह ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते, पोलीस मित्र, ग्रामपंचायत सदस्य आदींच्या उपस्थितीत नागरिकांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिला. SN न्यूजसाठी धांदरफळहून संतोष नाईकवाडी.
सन्मान्य जिल्हाधिकारी राहुल त्रिवेदी यांनी दिलेल्या सूचनानुसार संगमनेर तालुक्यात सूचनाप्रमाणे धांदरफळ गावातील गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा झाला याबद्दल आपल्याला माहिती देत आहे धांदरफळ बुद्रुकचे सरपंच भानदाजी शेटे.
आज या ठिकाणी धांदरफळ बुद्रुक गावातील पाटील साहेब, DSP साहेब यांनी जे आम्हाला सूचना केल्या त्याप्रमाणे आम्ही त्याचे तंतोतंत पालन करून अगदी साध्या पद्धतीनं प्रशासनाला मदत करून सर्व घरगुती गावातील गणपती एकत्रित गोळा करून सामुदायिक आरती करून त्याचं व्यवस्थित विसर्जन केलेलं आहे. इथून पुढं आपल्याला जर कोरोनाला हरवायचं असेल तर या पद्धतीनं प्रत्येकाने त्याचं तंतोतंत पालन करावं व प्रशासनाला सहकार्य, प्रशासनाला जर सहकार्य केले तरच हा कोरोना हरवेल असं मला वाटतं. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव हा साजरा होत असतो, पण यावर्षी कोविड-19 म्हणजे कोरोनाच्या विषाणूचा संसर्ग झाल्यामुळे शासनाने यावर्षी अत्यंत साधेपणाने गणपती उत्सर्जन उत्सव साजरा करावा म्हणून सगळ्यांना आदेश केलेला होता. त्याप्रमाणे नागरिकांनी यावर्षी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे प्रशासनाला आणि सगळ्यांनी अत्यंत साधेपणाने गणपती उत्सव साजरा केलेला आहे. गणपती विसर्जनानिमित्ताने आम्ही सगळ्यांनी पोलीस प्रशासनातर्फे विनंती केली होती की प्रत्येक गावातून गणपती एकत्र करून एका ट्रॅक्टरमधून विसर्जित करावे, जेणेकरून विसर्जन ठिकाणी गर्दी होणार नाही किंवा कोणी पाण्यात वाहून जाणार नाही की असे अप्रक्रिया जे घटना घडणार नाही.
याबाबत खबरदारी घेण्याबाबत कळवले होते. त्याप्रमाणे आज धांदरफळ बुद्रुक या गावी ट्रॅक्टरमध्ये ग्रामपंचायतमार्फत घरगुती गणपती जमा करण्यात आले, जी एकत्रितपणे प्रवरा नदीत विसर्जित करण्यात आलेली आहे. नागरिकांनी सहकार्य केलेले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कोरोनाचा प्रसार होऊ नये यासाठी असंच नागरिकांनी जसं सहकार्य केलं तर आपण कोरोनावर लवकरात लवकर मात करू शकतो आणि आपले जीवन जे आहे दररोजचं व्यवस्थित आपण चालू करू शकतो. तरी नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो.